आयुष्याचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे 10वीचं वर्ष. त्यामध्ये विद्यार्थी मन लावून अभ्यास करतात आणि आपण उत्तीर्ण व्हावं अशी तरी अपेक्षा ठेवून ते त्याला सामोरे जात असतात. अनेक विद्यार्थी हे चांगल्या मार्काने पास होतात, तर काही विद्यार्थी हे त्यामध्ये नापास सुद्धा होतात. मात्र दुसरीकडे आपण पाहिलं तर संभाजीनगर मधील दिपाली शिंदे ही जी विद्यार्थिनी आहे, तिने बोर्डच्या परीक्षेमध्ये, 10वीच्या परीक्षेमध्ये 100 पैकी 100 गुणांक मिळवलेला आहे. तिला 100% पडलेले आहेत. आणि विशेष बाब म्हणजे आपण जिथे बसलोय, तुम्ही जर विचार केला तर ही 10 बाय 10ची रूम असेल. आई मजुरी करते, वडील सुद्धा मजुरी करतात आणि एवढे परिस्थिती, बिकट परिस्थितीमध्ये सुद्धा तिने एक चांगलं गुण घेऊन ती आज 10वीमध्ये सामोरे गेली आहे. नेमकं तिची तयारी कशी होती, तिने अभ्यास कसा केलाय आणि नेमकं तिला आता काय बनायचंय पुढे, तिचे स्वप्न काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. प्रथमतः तुझं अभिनंदन, चांगल्या मार्क घेऊन तू आज पास झालीये. माझा पहिला प्रश्न असेल, तुला 100% भेटले, कसं वाटतंय, काय फिलिंग आहे?
सर्वप्रथम मला आश्चर्य वाटलं की खरंच मला एवढे गुण मिळालेत का? पण त्यानंतर नातेवाईकांचे फोन यायला लागलेत. मग त्यानंतर मला खात्री पटली की खरंच मला एवढे मार्क्स आहेत आणि त्यामुळे मला खूप आनंद झाला प्रथमतः. आणि त्यानंतर मी शिक्षकांना जाऊन भेटले, ज्यामुळे त्यांच्यामुळेच आज मला हे मार्क्स मिळाले. त्यांना त्याचं पूर्ण श्रेय मी माझ्या शिक्षकांना देईन.
मुलगी म्हणजे तुला घर काम सुद्धा करावं लागत असेल आणि दुसरीकडे म्हणजे तू हे सगळं करताना अभ्यास केला, हे केलं, काय वाटतं की आपण मुलगी म्हणून जेव्हा परीक्षा देतो किंवा काम करून पण अभ्यास करतो, काय अडचणी आल्या आणि त्यानंतर तुझी काय एक मोटिवेशन काय होतं तुझं या सगळ्यामध्ये?
काम तर मग ज्या वर्षी मी 10वीला गेले त्यानंतर माझ्या आई वडिलांनी मला पूर्ण सपोर्ट केला. काम असं काही जास्त लोड दिला नाही कामाचं, त्यामुळे अभ्यासावर मी फोकस करू शकले आणि ते आता तुम्हाला चांगल्या प्रकारे माझी आईच सांगू शकेल.
नक्कीच आज मुलीने चांगले मार्क घेऊन ती पास झाली आहे. एक एवढी मेहनत तुमची पण काम आली आहे, तुम्ही पण खूप कष्ट करून तिला शिकवले. काय होतंय आज सगळीकडे कौतुक?
त्यावेळेस आम्ही दोघं पण तिच्या जवळ होतो, पण ती ती कशी उड्या मारते ते आम्हाला तिथं दिसत होतं. म्हणजे कारण अंतःकरण कसं असतं आईचं, की आपल्या लेकराचं काय चाललंय अंतःकरणाला कळतं आपल्या. ज्यावेळेस रिझल्ट कळाला तर इतका आनंद झाला की डोळ्यातून अक्षरशः पाणी येऊ लागलं. आजूबाजूचे लोक म्हणे, अहो एवढे नसेल म्हणे मार्क तिला, कमीत कमी 97-98 टक्के. पुन्हा तिला कॉल केला मी, अगं म्हटलं तुला रिझल्ट तुझा किती लागला? तू अगं आई खरंच 100% मार्क पडले. मग तर विचारूच ना, सगळं अभिनंदनाचा वर्षाव तिथं सुरू झाला कंपनीमध्ये. आणि विशेष म्हणजे आम्ही दोघं पण नाही घरी, तिचे पप्पा पण नाही आणि मी पण नाही. त्याच्यामुळं आमचं दुर्भाग्य की आमच्या मुलीने एवढे छान मार्क घेतले आणि आज तिच्याजवळ आम्ही नाहीये.
नक्कीच त्या सुद्धा भावनिक झाल्या आहेत, कारण की जेव्हा या सगळ्या परिस्थितीमधून आपलं मूल कुठेतरी एक चांगल्या प्रकारे समाजामध्ये आपलं नाव करते तेव्हा खरंच ते भावनिक क्षण असतो. तिचे वडील सुद्धा आपल्यासोबत बसलेले आहेत. एक मजुरी करून मुलीला शिकवलं, तिने आज एवढं चांगल्या प्रकारे शिकली आणि आपलं तुमचं नाव रोशन केलं असं म्हणता येईल. आता काय तिला पुढे पण शिकवणार आहात, कारण काय स्वप्न आहे तुमचं, तिने काय व्हावं आणि कसं नाव अजून कमवावं?
नाही नाही, माझं स्वप्न असं आहे की तिने शिकावा. तिला जे बनवायचं ते मी बनवायला तयार आहे. फक्त तिची इच्छा आणि तिनं मेहनतीचं हे करावं, शीच करावं. आणि तिची इच्छा आहे कलेक्टर होण्याची, तर मी तिला आपलं इंजिनियर होण्याची, तर मी तिला इंजिनियर बनवणार.
नक्कीच आम्हाला सांग की तू किती तास अभ्यास करायची, कसं नियोजन होतं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या आता नवीन मुलं जे दहावी देणार आहेत त्यांना काय तू सल्ला देशील?
अभ्यासाचं सकाळी 4 वाजता मी उठत होते आणि थोडासा पाठांतर असायचं 5:30 वाजता आम्हाला. श्री गणेशा कोचिंग क्लासेसमध्ये मी क्लासेस लावले होते ना, तिथे पाठांतर असायचं 5:30ला. तर तिथे गेल्यानंतर आमचे सर आमचं व्यवस्थित पाठांतर करून घ्यायचे आणि प्रिपरेशन पूर्ण झालं होतं. आणि जास्त करून मी तर अभ्यास संध्याकाळीच करायचे, रात्री 12-1 वाजेपर्यंत जागत होते.
काय बनायचे तुला आता, स्वप्न काय तुझे?
मला इंजिनिअरिंग करायची आहे AI फील्डमध्ये.
बरं, ज्या मुली शिकतायत आता, काहींची परिस्थिती थोडी बिकट असते आणि त्यांना मग निगेटिव्ह विचार येतात की आपण कसं होईल, आपण शिकू का आणि दहावीला जरी आपण शिकलो तरी पुढे जाऊ का, असे विचार करून ते कुठेतरी खच्चीकरण होतं. तू परिस्थितीमधून बाहेर गेली, चांगले मार्क्स मिळवले, काय संदेश देशील त्यांना, काय सल्ला देशील की कशा प्रकारे त्या मोटिवेशन राहू शकतात?
अभ्यास कधीच असा भरपूर होतो, अभ्यास बरोबर केला तर सगळं होतं. मला कधीच असं टेन्शन आलं नाही की अभ्यास माझा आज झाला नाही किंवा काहीच नाही. असं टेन्शन असं मुळात कधीच आलं नाही. आणि सगळ्यांना मला हे सांगायचंय की तुम्ही जर व्यवस्थित अभ्यास केला तर होऊ शकतं. आणि हे असेच तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद असले ना की काही गिफ्ट्स वगैरे मिळाले किंवा कोणी आपलं कौतुक केलं तोंड भरून, तर अजून आपल्याला उल्हास येतो अभ्यास करण्याचा.
नक्कीच ही होती दिपाली शिंदे, जिने आज संभाजीनगरमध्ये 100% पैकी 100% मिळून स्वतःच नव्हे आई वडिलांचं आणि शहराचं नाव सुद्धा एक प्रकारे उंचावलेलं आहे. आणि नक्कीच ती अनेक मुलींना अशा प्रेरणा आहे ज्या परिस्थितीमुळे खच्चीकरण होतात, अनेक आयुष्यात कारणे देतात, मात्र ज्यांच्या आयुष्यात संघर्ष असतो, ज्यांना काहीतरी करायचं असतं, त्यांच्या आयुष्यात कारणे नसतात, तर त्यांच्या आयुष्यात नवीन वाटा असतात, हे तिनं आज सिद्ध केलंय. मी राम बुधवंत, NavaRashtra, Chhatrapati Sambhajinagar.